Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्याचे आर्थिक आणि राजकीय केंद्र असलेल्या चिखली शहरात आणि तालुक्यात महसूल विभागातील भ्रष्टाचाराच्या मुद्द्याने पुन्हा एकदा चर्चेला उधाण आले आहे. आज महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे चिखली शहरात एका पतसंस्थेच्या उद्घाटनासाठी येत असताना महसूल विभागातील भ्रष्टाचारावर मंत्री महोदय काही बोलणार का, की हा दौराही फक्त औपचारिकताच राहणार, असा प्रश्न जनतेच्या मनात आहे. चिखली शहर आणि तालुका हे बुलढाणा जिल्ह्याचे आर्थिक आणि राजकीय केंद्र मानले जाते. जिल्ह्यातील सर्वाधिक आर्थिक उलाढाल याच भागात होते, परंतु याचबरोबर भ्रष्टाचाराच्या बाबतीतही चिखली अव्वल स्थानी असल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जात आहे. विशेषतः महसूल विभाग आणि त्याअंतर्गत येणाऱ्या दुय्यम निबंधक कार्यालयातील अनियमितता आणि भ्रष्टाचाराच्या तक्रारी गेल्या काही काळापासून वाढत्या प्रमाणात समोर येत आहेत. राज्य सरकारचे घोषवाक्य सबका साथ सबका विकास हे प्रत्यक्षात फक्त जाहिरातबाजीपुरतेच मर्यादित असल्याचा आरोप चिखलीकरांकडून होत आहे. बुलढाणा जिल्ह्यात आणि विशेषतः चिखली तालुक्यात महायुतीचे खासदार आणि आमदार असूनही महसूल विभागातील भ्रष्टाचारावर कोणताही ठोस उपाय योजला जात नसल्याची खंत स्थानिक व्यक्त करत आहेत. सरकारच्या भूल थापांना आम्ही बळी पडत आहोत. मंत्र्यांचे दौरे आणि कार्यक्रमांवर लाखो रुपये खर्च होतात, पण सामान्य जनतेच्या समस्यांवर कोणतीही कारवाई होत नाही, असे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. आज चिखली शहरात एका पतसंस्थेच्या उद्घाटनासाठी येणारे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून स्थानिकांना भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर ठोस कारवाईची अपेक्षा आहे. परंतु अनेकांचा प्रश्न आहे की हा दौरा फक्त उदो उदो पुरताच मर्यादित राहणार का? स्थानिकांच्या मते मंत्र्यांनी या भ्रष्टाचाराच्या गंभीर मुद्द्यावर बोलणे आणि कारवाईची घोषणा करणे अपेक्षित आहे. मंत्री महोदय किमान या विषयावर बोलतील का, की फक्त फीत कापून आणि भाषण देऊन निघून जातील, असा सवाल चिखलीकरांनी उपस्थित केला.